एकाचा वर्ग 1, दोनाचा 4, तीनाचा 9, चाराचा 16, पाचाचा 25, सहाचा 36, साताचा 49, आठाचा 64, नवाचा 81, 10चा 100, 11चा 121, 12चा 144, 13चा 169, 14चा 196, 15चा 225, 16चा 256, 17चा 289, 18चा 324, 19चा 361, 20चा 400, 21चा 441, 22चा 484, 23चा 529, 24चा 576, 25चा 625, 26चा 676, 27चा 729, 28चा 784, 29चा 841, 30चा 900, 31चा 961, 32चा 1024, 33चा 1089, 34चा 1156, 35चा 1225, 36चा 1296, 37चा 1369, 38चा 1444, 39चा 1521, 40चा 1641, 42चा 1764, 43चा 1849, 44चा 1936, 45चा वर्ग 2025, 46चा वर्ग 2116, 47चा वर्ग 2209, 48चा वर्ग 2304, 49चा वर्ग 2401, 50चा वर्ग 2500.